तरी आमच्या बांधावर यायला कोणी तयार नाही. तर हे आमचे मीडियावाले चॅनल बांधव इथं स्वतः पाण्यामधून इथं बघायला आलेत. शासनाचे जे अधिकारी यायले ते रस्त्यावरूनच चालले तिकडं पाहणी करून.
शासनाचा एक तरी अधिकारी इथं नदी ओलांडून आलाय का नाही?
हां, नाही नाही शासनाचा अधिकारी एक बी बांधावर नदी ओलून आलेला नाही. यायलेत रस्त्यावरूनच तिथं ब शाळेपासूनच वापस चाललेत. आमचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही अक्षरशः शेतामध्ये या, तुम्ही मागणी करा, बघा आणि शासनापर्यंत आमची मागणी जाऊ द्या. तर तुम्ही म्हणता की आम्हाला एक हेक्टरी आठ हजार रुपये नुकसान देतो, तर बघा ह्या सोयाबीनला अक्षरशः मोडं फुटलेत. आमच्या एक असा जो आमचा आम्हाला असा एक आमचा खर्च केला आम्ही हेक्टरी आमचा खर्च जवळपास एकरी तीस तीस हजार रुपये झाला आहे. तर सरकार म्हणते हेक्टरी आम्ही तुम्हाला साडेआठ हजार रुपये देऊ, तर साडेआठ साडेआठ हजार ही सर सरकारची ही निधी आम्हाला उपलब्ध नाही. आमचं मग म्हणणं आहे की बाबा तुम्ही आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे खर्च द्यायला पाहिजे.